देवा या आगामी सिनेमाच्या प्रमोशनसाठी शाहिद कपूर व्यक्त होत आहे. प्रमोशनसाठी त्याने राज शमानीच्या पॉडकास्टमध्ये हजेरी लावली. या पॉडकास्टमध्ये शाहिदला विचारण्यात आले की त्याच्या मुलांनी त्याच्याकडून काय शिकायला हवं आणि काय शिकू नये. यावर शाहिदने उत्तर दिले, नेहमी योग्य काम करा. मला आवडेल किंवा दुसऱ्याला आवडेल यासाठी काम करू नका. नेहमी चांगले काम करण्याचा प्रयत्न करा. इतर लोक काय बोलतात याचा मला जराही फरक पडत नाही. पुढे शाहिद म्हणाला, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या मी माझ्याकडून घेऊ इच्छित नाही. मला वाटते त्याच्यापेक्षा जास्त आत्मविश्वास त्यांनी ठेवावा अशी माझी इच्छा आहे. मला तेवढा आत्मविश्वास नव्हता. त्यांनी माझं काम करावं असंही मला वाटत नाही. चित्रपटात पडू नये, आणखी काहीतरी करा. खूप चढ उतार येतात. जर त्यांनी तसे केले तर त्यांची निवड आहे, परंतु त्यांनी काहीतरी सोपे निवडावे अशी माझी इच्छा आहे. हे अतिशय गुंतागुंतीचे विश्व आहे. देवा चित्रपटाविषयी बोलताना शाहिद कपूर म्हणाला, देवा माझ्या हृदयाचा भाग आहे. अनेक वर्षापासून प्रेक्षकांना आकर्षित करेन असा सिनेमा करण्याची इच्छा होती. हा त्याच पठडीमधील सिनेमा आहे. माझ्यासाठी माझ्या प्रवासातील ही पुढची पायरी आहे. हा माझ्या कारकिर्दीतील सर्वात आव्हानात्मक चित्रपट आहे. देवाच्या व्यक्तिरेखेत बरेच काही आहे जे मी आता उघड करणार नाही. तुम्ही स्वतः पाहावे. देवा या सिनेमात शाहिद कपूरसोबत पूजा हेगडे मुख्य भूमिकेत आहे. चित्रपट एकतीस जानेवारीला प्रदर्शित होणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.